मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. शिवाजी पार्कमध्ये जोरदार पाऊस बरसतोय. यावेळेस मुंबईमध्ये आपण बघतोय शिवाजी पार्कमधली दृश्य आहे. शिवाजी पार्कमध्ये जोरदार पाऊस बरसताना दिसतोय. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. मुंबईमधली दृश्य तुम्ही पाहताय. मुंबईमध्ये शिवाजी पार्क परिसरामध्ये सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. मे महिन्यामध्ये मान्सूनचं आगमन झालं, त्यानंतर 15 दिवसांच्या विश्रांतीनंतर गेल्या 3 ते 4 दिवसांपासून पुन्हा एकदा राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी मान्सून सक्रिय झालेला आहे आणि आता मुंबईमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावल्याची दृश्य तुम्ही पाहताय. मुंबईतील शिवाजी पार्क परिसरामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. आपल्यासोबत शिवाजी पार्कहून थेट आमचे प्रतिनिधी संजय गड्डे जोडले गेलेले आहेत. संजय, मुसळधार पावसाला सुरुवात झालेली, अधिकची माहिती.
पावसाने उसंत घेतली होती, मात्र आज सकाळपासूनच अधूनमधून जो आहे तो मुंबई परिसरामध्ये असेल किंवा मुंबई उपनगर परिसरामध्ये जोरदार पावसाच्या सरी कोसळल्याचं पाहायला मिळतं. आता मी सध्या दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क परिसरामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आता जोरदार मुसळधार पाऊस मागील 15 ते 20 मिनिटापासून सुरू झालेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता वाहनांची गती देखील मंदावल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी जे शिवाजी पार्क परिसरामध्ये जे काही जॉगिंग किंवा खेळण्यासाठी आलेली मुलं असतील ते देखील आता या पावसामुळे कुठेतरी निवाऱ्याला गेल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर पाऊस जो सोमवारी दिवसभर कोसळला होता, मात्र त्यानंतर कुठेतरी काल उसंत घेतली होती, मात्र आज सकाळपासूनच मुंबई आणि परिसरामध्ये जो आहे तो अधूनमधून पावसाच्या सरी कोसळतात. मागील 15 मिनिटापासून जो आहे तो पावसाने आता या ठिकाणी जोर पकडल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर हा दादर परिसर जो आहे या परिसरामध्ये अनेक खेळाडू असतील किंवा धावपटू असतील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस येत असतात.
जी
मात्र पावसामुळे कुठेतरी त्यांना देखील आता थोडंसं निवारा घेण्याची या ठिकाणी त्यांना गरज पडली.
नक्कीच संजय, दिलेल्या धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर मुंबईमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावल्याची हे दृश्य.